विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मानसशास्त्रामधील स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठातील प्राध्यापक बी. एफ. स्किनर या नववर्तनवादी मानसशास्त्रज्ञ म्हणून हे ओळखले जात होते. स्किनर यांनी साधक अभिसंधान आणि कारक अभिसंधान अशा दोन उपपत्त्या मांडलेल्या आहेत. साधक अभिसंधान, त्याला आपण ऑपरंट कंडिशन असं म्हणतो. साधक अभिसंधान ही अशी एक प्रक्रिया आहे की ज्याद्वारे इंद्रियाच्या मुक्तपणे होणाऱ्या वर्तनाचे विशिष्ट प्रतिसादाच्या साहाय्याने दृढीकरण केले जाते. आता उदाहरण बघा, कुत्र्याची लाळ निर्मितीची जी क्रिया आहे, ही प्रतिक्रिया ही प्रक्षिप्त स्वरूपाची असते. मानवी वर्तन हे जटिल असून बहुतांशी साधक स्वरूपाचे असते, ऑपेरंट स्वरूपाचे असते, असे मत स्किनर यांचे होते. स्किनर यांनी अभिजात अभिसंधान यामध्ये साधक प्रतिक्रियेच्या अभ्यासासाठी उद्दीपकाला फारसे महत्त्व दिले नाही. उदाहरणार्थ पहा, विद्यार्थ्याने एखादे चांगले वर्तन केले. तुमच्या वर्गामध्ये जर विद्यार्थ्याने चांगले वर्तन केले किंवा आढळले आणि पुन्हा तशाच परिस्थितीत पुन्हा तुम्ही वर्गात गेला, परत तीच परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्याने त्याच्या त्या विविध प्रकारच्या वर्तनामध्ये परत तेच वर्तन केले आणि ते वर्तन जर शिक्षकाला पसंती त्या वर्तनाला दर्शवली, म्हणजे विद्यार्थ्याच्या विशिष्ट परिस्थितीत विशिष्ट वर्तन करायला शिकतो. त्यासाठी विद्यार्थ्याने कोणकोणत्या प्रकारचे वर्तन करावे यासंबंधी शिक्षकाने त्याला सांगितलेले नाही, हे लक्षात घ्या. तो काय करतो, शिक्षकाच्या शिकवण्याला, अध्यापनाला जो प्रतिसाद तो देत असतो त्याच्यामध्ये त्याच्याकडून विविध असे वर्तन घडत असते. हे काय शिक्षक सांगत नाही त्याला, तू असं कर, तू तसं कर, तुझे 4-5 पर्याय हे ठरले पाहिजेत, माझ्या अध्यापनाला तू जे काय प्रतिसाद देतो तो या 4 ठरलेल्या ह्याच्यातच तू द्यायचा आहे, असं काहीसुद्धा नाही. म्हणजेच यांनी जे सांगितलेलं आहे की वर्तन जे आहे हे मानवाचं त्याच्या त्याच्या इंद्रियांच्या याच्यानुसार चाललेलं आहे. शिक्षकांनी त्याला तसं शिकवलेलं नाही आणि त्यातलं एकच वर्तन शिक्षकाला आवडतं किंवा त्या त्या वर्तनानुसार त्याने काय केलं जातं त्यांनी की हे वर्तन आणि ती विशिष्ट परिस्थिती याच्यामध्ये सांगड घातली जाते आणि ते दोन वर्तनामुळं काय होतं तर त्या विद्यार्थ्याचे वर्तन वास्तविक असता विद्यार्थ्याने त्याच्या अनेक प्रकारच्या वर्तनाबरोबरच हे वर्तन केलेलं असतं. बाकीचे ते इतर जे वर्तन प्रकार आहेत ते शिक्षकाला प्रतिसाद मिळालेला नाही. शिक्षक त्या इतर वर्तनाला प्रतिसाद देत नाही, पण त्यांना जे हवं जे आहे त्याला शिक्षक काय करतात, प्रतिसाद देतात. म्हणूनच सर्व प्रकारच्या वर्तनाचे अध्ययन न होता फक्त विशिष्ट प्रकारच्या वर्तनाचेच अध्ययन झालेले आहे. तर हे त्यांना साधक अभिसंधानामध्ये सांगायचं आहे की इंद्रियाच्या मुक्तपणे होणाऱ्या वर्तनाचे विशिष्ट प्रतिसादाच्या साह्याने दृढीकरण केले जाते. जसं अभिजात अभिसंधान तुम्ही पाहिलेलं आहे की त्या कुत्र्याच्या तोंडातून जी लाळ टपकते ती फक्त घंटानादामुळं टपकत नाही, तर अगोदर अन्नाची थाळी बघून टपकते. पण पॅवलाव यांनी काय केलेलं होतं की दोन्ही क्रिया ज्या आहेत त्या एकाच वेळेस केलेल्या आहेत, म्हणजे अन्नाची थाळीसुद्धा आणि घंटानादसुद्धा. पण नंतर अन्नाची थाळीच न देता फक्त घंटानाद जरी केला तरी त्याच्या तोंडातून काय होत होते, लाळ टिपकत होते. तर तो झाला अभिजात अभिसंधान आणि हे आहे साधक अभिसंधान, हे तुम्ही लक्षात घ्या. यानंतर त्यांनी इन्स्ट्रुमेंटल कंडिशनबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे स्किनर यांनी. स्किनर यांनी काय सांगितलं आहे बघा की साधक अभिसंधानामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, एका उंदरावर तशा पद्धतीचा प्रयोग केलेला आहे. उंदीर काय करता, अगोदर आवाज ऐकणे, नंतर त्याने विविध आवाज केल्यानंतर काय करतो तो, त्या तुम्हाला ती जी पेटी दिसते त्या पेटीमध्ये एक दांडा केलेला आहे, त्याला स्पर्श केल्यानंतरच ते अन्न जे आहे ते अन्न काय होणार असतं तर त्या थाळीत येणार असतं आणि त्या अन्नाच्या थाळीत तिथं त्याला प्राप्त होणार असते. म्हणजे आवाज ऐकणं आणि त्यानंतर दांडी दाबली जाणं आणि थाळीत अन्न पडणं हे काय आहे तर त्यांच्या प्रयोगाचं एक विशिष्ट असं प्रकारची त्यांनी ती निर्मिती केलेली आहे. म्हणजे विशिष्ट उद्दिष्टाच्या प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात.
या साधनाने होण्याच्या अभिसंधानास साधक अभिसंधान असे म्हणतात. स्किनरच्या प्रयोगामध्ये अन्नाचा उपयोग साधक प्रतिक्रिया घडल्यानंतर केलेला आहे. म्हणजे त्यांना ठराविक जी क्रिया आहे, म्हणजे ती दांडी दाबणं आणि त्याच्यानंतर अन्नाच्या थाळीमध्ये अन्न येऊन पडणं, ही प्रतिक्रिया आहे. म्हणजे अन्नाचा उपयोग प्रबलीकरणासाठी केलेला आहे. हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता यानंतर आपण पाहणार आहोत कारक अभिसंधान. आता ह्या कारक अभिसंधानाबद्दल काय सांगितलेलं आहे बघा, की कारक अभिसंधानामध्ये जो प्रयोग केलेला आहे त्याच्यात वर्तन करण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य असते. जसे अभिजात अभिसंधानामध्ये असते तसेच पूर्ण बंधनही नसते, तर मर्यादित स्वातंत्र्य असते. प्रयोग झाला वर्तन विषयक 3-4 प्रयोग पर्याय दिलेले असतात, त्यापैकी एका प्रतिसादाला बक्षीस दिले जाते. म्हणजेच आकृतीमध्ये तुम्ही पाहताय की काय दाखवलेलं आहे बघा, की चेत देतानाची प्रायोज्याची स्थिती, स्टिम्युलस सिच्युएशन्स दिलेल्या आहेत एकूण 4 पर्यायी प्रतिक्रिया, दुसरी पण अशा एकूण R1, R2, R3, R4 अशा 4 प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पण जी योग्य प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया जर विद्यार्थ्यांनी केली तरच त्यांना बक्षीस मिळणार असते. म्हणजेच ही जी आकृती आहे किंवा हा जो कारक अभिसंधानाचा प्रयोग आहे याच्यामध्ये तुम्हाला एक उदाहरण सांगते की या उदाहरणावर तुम्हाला लगेच ते पटेल. बघा की आपल्या घरामध्ये कुत्रा आपण पाळलेला असतो, मांजर पाळलेलं असतं. आता मांजराला किंवा कुत्र्याला भूक लागली तर मांजर बघा काय करतं, तर त्याला येऊन त्याच्या पुढं म्याव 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 आवाज करतं, किंवा त्याची जी अन्नाची थाळी असते त्याला पाय मारतं, किंवा दुसरी तिसरी प्रतिक्रिया ते काय करतं, इथंच तिथं इथं तिथं किचनच्याकडं जर जाणार असेल आपण तर आपल्या मागोमागे येतं, परत पुढं जातं. अशा तुम्ही ऑब्झर्व करा, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील की कशा रीतीनं त्याचं वर्तन चालू असतं. आणि अशा प्रकारच्या काय करतं नाही 4-5 प्रतिक्रिया दिलेल्या असतात. म्हणजे थाळीला चावा घेणं असेल, इथंच तर एरझाऱ्या घालणं असेल, किंवा मालकाच्या पायापायामध्ये घोटाळणं असेल. मग ज्यावेळेस काय होतं बघा की तो पायापायात घोटाळायला लागतो त्यावेळेस आपल्याला पण <laughs> फार असं हे होतं की चला ह्याला भूक लागली आपण अन्न देऊया. म्हणजे शेवटी शेवटी तो काय करतो, म्हणजे त्याच्या काय लक्षात येतं की आपण मालकाच्या पायाजवळ घुटमळलं की मालक आपल्याला काय करतोय, दूध देतोय, अन्न देतोय. आणि मग ते अन्न त्याला मिळालं की मग नंतर नंतर तो असं इतरस्त काही करत नाही. म्हणजे ज्या गोष्टीमुळे त्याला बक्षीस मिळतंय तीच प्रतिक्रिया दृढ होत जाते. हेच कारक अभिसंधानामध्ये सांगायचं आहे. तर अशा रीतीने यांनी या दोन प्रयोगामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या कारक अभिसंधान आणि साधक अभिसंधानाबद्दल सांगितलेलं आहे. आता जो उंदराचा प्रयोग त्यांनी केलेला आहे की ते कुटपेटी तयार केली, त्याच्यामध्ये ते उंदीराला ठेवलेलं असतं, एक विशिष्ट दांडा आहे त्याला. आता त्या दांड्याला त्याचा योगायोगानं अगोदर हात पाय काहीतरी लागत असेल आणि मग ते लागलं की बरोबर त्याच्यासमोर जी थाळी असते त्याच्यामध्ये अन्न येऊन पडत असते. तर हे वारंवार वारंवार आवर्तने होत गेल्यानंतर त्याच्या लक्षात काय येतं की ह्या दांडा दाबला की आपल्याला अन्न मिळते, हे त्याचं अध्ययन घडतं. तर अशा रीतीने काय केलेलं आहे तर हे त्यांनी दोन प्रयोग आपणाला करून दाखवलेले आहे. तसेच स्किनरची जी उपपत्ती आहेत त्याची ठळक वैशिष्ट्ये जर पाहायची झाले तर त्याच्यामध्ये साधक अभिसंधानाचे वैशिष्ट्ये जे आहेत ती वैशिष्ट्य त्याच्या त्या मगाच्या आकृतीवर तुमच्या लक्षात आले असतील की चार पर्याय आणि त्या पर्यायामधून एक पर्याय जो योग्य आहे त्या पर्यायाला त्यांनी काय दिलेलं आहे, प्रबलन दिलेलं आहे, बक्षीस दिलेलं आहे आणि नंतर ती जी वर्तन केलेलं आहे ते वर्तन दृढ होणार असतं. म्हणजे असं त्याचं त्या स्किनरच्या उपपत्तीचं वैशिष्ट्य आहे. यानंतर त्यांचं जे दृढीकरण हे चेतकाशी निगडीत न होता प्रतिसादाशी निगडीत असते. याचबरोबर अध्ययनकर्ता किंवा प्रयोज्य याच्याकडून अपेक्षित प्रतिसाद दिला गेल्यावर प्रत्येक वेळी त्याला दृढीकरण पुरवलं तर अपेक्षित प्रतिसाद मिळण्याची शक्यता असते. थॉर्नडाईकच्या परिणामाच्या नियमाचं महत्त्व ही उपपत्ती मान्य करते. तसंच दृढीकरण म्हणजे आपण जे काही अन्न वगैरे त्याला देतो हे काय तर बक्षिसाचं कार्य करतो आणि शिक्षेचा परिणाम काय होतो तर बक्षिसाच्या विरोधात होतो. तर असे त्यांनी दोन प्रयोगांती आपणाला त्यांची वैशिष्ट्य सांगितलेली आहेत. आता साधक अभिसंधानाचे प्रकार किती आहेत बघा. पारितोषिक अध्ययन म्हणजे रिवॉर्ड लर्निंग, याच्यामध्ये पारितोषिक म्हणजे विशिष्ट असं प्रतिसादावर अवलंबून असते. विशिष्ट प्रतिसाद दिला की विशिष्ट पारितोषिक मिळते असा संबंध प्रस्थापित होतो. म्हणून विशिष्ट पारितोषिकासाठी विशिष्ट प्रतिक्रिया किंवा वर्तन करावे हे अध्ययनकर्ता शिकतो. म्हणजे पारितोषिक अध्ययन तुम्ही पण बघा वर्गामध्ये विद्यार्थ्यांना आपण लालूच दाखवतो, पहिल्या नंबरला हे अवॉर्ड दिलं जाणार आहे, एवढं बक्षीस दिलं जाणार आहे. मग हे लालूच त्यांना दाखवल्यामुळे विद्यार्थी काय करतात, अध्ययनाला प्रवृत्त होतात आणि मग ते पारितोषिक आणि वर्तन हे जे आहे ह्याच्यावरच अवलंबून आहे. याच्यानंतर लोपन ज्यावेळी पारितोषिक हे एखादी प्रतिक्रिया न करण्याबद्दल दिले जाते, म्हणजेच पारितोषिक ही प्रतिक्रियावर न करण्यावर अवलंबून असते, त्यावेळी तसा संबंध अध्ययनकर्ता लक्षात घेऊन विशिष्ट प्रतिसाद टाळतो किंवा विशिष्ट प्रकारच्या वर्तनाचा लोप करतो. या प्रकारच्या अध्ययनास लोपन अध्ययन असं म्हटलं जातं. आता तळ्यात मळ्यात हा एक क्रीडा प्रकार किंवा खेळ आहे बघा लहान मुलांचा, तुम्हाला माहीत असेल तळ्यात आणि मळ्यात. मग ते दोरीच्या अलीकडं पलीकडं आपण ते शब्द वापरतो आणि तो शब्द तर जो उच्चारतो तिकडं जर त्यांना उडी टाकली नाही तर तो आऊट होतो. म्हणजे लोपन अध्ययनाचं जे काम आहे ते इथं आपल्याला झालेलं दिसून येतं. यानंतर शिक्षा अध्ययन, पनिशमेंट. ज्यावेळी प्रयोजकाला अनावश्यक किंवा चुकीचा वाटणारा प्रतिसाद प्रयोजकाकडून दिला गेला की प्रयोजकासमोर क्लेशकारक किंवा चेतक सादर केला जातो. प्रत्येक वेळी असे घडल्यावर अध्ययनकर्ता ते चुकीचे वर्तन क्लेश असा संबंध प्रस्थापित करतो व हळूहळू अशा प्रकारच्या प्रतिसाद टाळण्याचा प्रयत्न करतो. याला शिक्षा अध्ययन असं म्हटलं जातो. आता काही काही वेळेस बघा लहान मुलं वर्गाच्या बाहेर सारखी पळत असतात, सारखी पळत असतात आणि मग सारखं ते जर बाहेर पळायला लागले तर काय करतात शिक्षक, छडीनं त्यांना मारायला सुरुवात करतात. म्हणजे जर वेळेस बाहेर जाणं हे कसं चुकीचं आहे त्यांना आपल्याला पटवून द्यावं लागतं आणि मग ते शिक्षा अध्ययनामध्ये येतं. पलायन किंवा सुटका हे त्याच पद्धतीचं आहे. त्याचबरोबर तौलनिक लोपन अध्ययन आहे, विशिष्ट प्रतिसाद टाळण्याचं अध्ययन आहे आणि तौलनिक शिक्षा अध्ययन अशा प्रकारचे प्रकार हे आपणाला सांगितलेले दिसून येतात. आता स्किनरच्या उपपत्तीचे शैक्षणिक महत्त्व काय हे महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे त्यांनी, विद्यार्थ्यांकडून घडणाऱ्या वर्तनापैकी अपेक्षित वर्तनाला शिक्षकाने योग्य प्रतिसाद दिल्यास विद्यार्थ्याच्या वर्तनास वळण लावणे सोपे जाते. म्हणजेच जी काय विशिष्ट वर्तनं विद्यार्थी करतात तर त्याच्यातूनच ते शिकत जातात, त्यांना एक विशिष्ट प्रकारचं वळण लागतं असं त्या स्किनरचं सांगणं आहे, म्हणणं आहे. यानंतर दुसरं बघा, विद्यार्थ्यांकडून जे अपेक्षित वर्तन आहे ते घडल्याबरोबर लगेचच त्याला शाबासकी देणे आवश्यक असते. म्हणजे अपेक्षित वर्तन, मगाचा जो कारक अभिसंधानाचा जो भाग आपण पाहिला त्याच्यामध्ये तेच दर्शवलंय. एकूण 4 पर्याय म्हणजे 4 वर्तनं केलेली आहेत विद्यार्थ्यांनी आणि त्यातलं जे योग्य वर्तन आहे ते वर्तन विद्यार्थ्यांनी केलं की आपण काय करतो, त्याला लगेच शाबासकी देतो. म्हणजे आपल्या 4 ऑब्जेक्टिव्ह टाईपचं, आपल्याला ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न येतात, 4 पर्याय दिलेले असतात, त्या पर्यायातले एक पर्याय जर आपण टिक मार्क केला तर त्याला आपल्याला 1 मार्क मिळतो. त्या पद्धतीचंच आहे. म्हणजे थोडक्यात हे ह्याची काय केलेली आपण एकत्र आणण्याचा आणि अध्ययन कसं घडतं हे पाहण्याचा प्रयोग केलेला आहे.
यानंतर तिसरं बघा, स्किनरच्या उत्पत्तीनुसार सरावाला महत्त्व आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट आवर्तनाने वारंवार वारंवार जर आपण केली तर ती काय होते, विद्यार्थ्यांच्या लक्षात त्यांचं अध्ययन व्यवस्थित व्हायला मदत होते. म्हणजे घटकाची उजळणी करून जर आपण घेतली पाहिजे. तुमच्या लेसन प्लॅनमध्ये पण आहे बघा, पुनरावृत्ती करणं, म्हणजे जे घटक आपण आज वर्गात शिकवलेले आहेत ते विद्यार्थ्यांना चांगले लक्षात राहावे, त्याचं दृढीकरण व्हावं म्हणून आपण काय करतो, पुनरावृत्ती घेतो. हेच आहे उजळणी घेणं, पुनरावृत्ती घेणं. तर यामुळं काय होतं, तर त्याचं अध्ययन चांगलं घडतं. या उपपत्तीच्या वर्तनासाठी प्रेरणेची गरज मान्य केलेली आहे. बरोबरच आहे की प्रेरणा ही दिलीच पाहिजे विद्यार्थ्यांना. अध्ययनासाठी जर तुम्ही प्रेरणा दिली तर तो काय करणार आहे, आपल्या त्या प्रेरणेमुळं त्याला अध्ययनाला प्रवृत्त आपण करू शकणार आहोत. आता आपण थकव्याचा पण प्रयोग पाहिलेला आहे, त्याचबरोबर अध्ययन वक्र पण पाहिलेला आहे. याच्यातून हेच लक्षात येतं की प्रेरणेची गरज कधी असते. ज्या ज्यावेळेस आपल्याला थकवा जाणवतो त्यावेळेस तुम्ही त्यांना प्रेरणा दिली, पारितोषिकाचं आमिष दाखवलं तर परत तो तेवढ्याच स्पीडनं अध्ययनाला प्रवृत्त होतो. स्किनरने आपल्या उपपत्तीच्या आधारे तयार केलेल्या अभिक्रमित अध्ययन पद्धतीचा उपयोग करून विद्यार्थ्यांना आपल्या सोयीनुसार आणि गतीनुसार अध्ययन करता येते हे सिद्ध केलेलं आहे. आता अभिक्रमित अध्ययन ही एक पद्धती स्किनरनं काय केलेली आहे, शोधून काढलेली आहे. ती पण तुम्हाला B.Ed शिकवली जाणार आहे की ती कशी आहे आणि ती वर्गात कशी राबवून घ्यायची. म्हणजे काय होणार आहे, तर त्याच्यानुसार विद्यार्थ्यांना आपण प्रबलन कसं देतो, पारितोषिक कसं देतो, तर ह्यामध्ये त्यांनी त्याचा उपयोग केलेला आहे. यानंतर पहा, विशिष्ट दृढीकरण वापरून अपेक्षित वर्तन अभिसंधित करणे म्हणजेच अध्ययन असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कोणते वर्तन अपेक्षित आहे याची जाणीव शिक्षकाला असली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आज आपण काय पाहिलेलं आहे, तर हा दृढीकरण, सांघिक साधक अभिसंधान ह्याचा प्रयोग पाहिलेला आहे.